नमस्कार, मी Venkatesh Narsinge, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. Latur सह संपूर्ण मराठवाड्यात सोलापूरमध्ये मोठा ओला दुष्काळ पडला आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आहे आणि बऱ्याचशा लोकांना अडचणी झाल्यात. शेतकरी असतील, व्यापारी झाले असतील, विशेषतः अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी गेले. तुम्ही मागच्या काही दिवसापासून बातम्या पाहत होतात, Latur शहरामधील या परिसरामध्ये एक मिनार अ, च्या परिसरामध्ये असेल किंवा आदमनगरच्या परिसरामध्ये अनेक साऱ्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं. तर अशा लोकांचं राशनसुद्धा वाहून गेलं, त्यांना अ, काही त्यांच्या आयुष्यामध्ये शिल्लक राहिलं नाही. घरं काही लोकांचे डॅमेज झाले, त्यांना अ, झोपण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. तर अशा लोकांना एक मदतीचा हात पुढे करण्यासाठी खिदमत फाउंडेशनच्या वतीनं आज अ, या ठिकाणी राशन किटचं वाटप करण्यात आलं. बऱ्याचशा लोकांना, विशेषतः महिलांना, सगळ्यात मोठी काळजी महिलांना असते अ, या सगळ्या गोष्टींची, तर त्या महिलांना इथं बोलवून राशन वाटप करण्याचं काम या फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या फाउंडेशनचे सर आपल्यासोबत इथं आहेत, अ, निसार भाई आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल आपण? अ, आपने यहाँ पर सभी लोगों को राशन किट फ्री में दिया, अ, तो क्या भावना है अभी आपकी?
सबसे पहले मैं सबको नमस्ते कहना चाहता हूँ, अस्सलाम वालेकुम। मैं जितने भी महाराष्ट्र के लोग देख रहे हैं, जो सोशल वर्कर है और आम जनता जो भी देख रही है, मैं उनसे यही कहना चाहता हूँ, khidmat foundation एक छोटी सी पहल किया है। पानी जिसके घरों में घुस गया, ये एक किस्म से बहुत भयंकर पानी घुसने के बाद लोगों के माल में नुकसान हुआ, घरों का राशन बहकर चला गया, कई चीज़ें उनको नुकसान हो गई, टीवी नुकसान हो गई, फ्रिज चला गया उनका। एक तो पहले तो गुर्बत है, ऊपर से ये परेशानी, फिर काम नहीं, कुछ नहीं, तंगी है। तो ये हमारे आमिर भाई साहब हमको राब्ता करे तो khidmat foundation Hyderabad से हम यहाँ पर आए। आकर जो है सो Latur शहर में कुछ बरकत नगर, आदम नगर, साई बाबा नगर, ऐसे जगह पे बहुत बाढ़ का इफ़ेक्ट हुआ है। यहाँ पे पानी घुस चुका था घरों में। ऐसे लोगों के लिए खाने को खाना नहीं था, यहाँ पीने को पानी नहीं आ रहा है। तो यहाँ पर आए हम, उनकी मदद करें तो ऐसा लग रहा है कि वो भी हमारी माएँ हैं, बहनें हैं, तो हम किसी के ऊपर एहसान नहीं करें, ये हमारा फ़र्ज़ था, हम अदा करें। आगे भी khidmat foundation Maharashtra के साथ खड़ा हुआ है और खुसूसन Latur के लोगों के साथ खड़ा हुआ है khidmat foundation. आगे भी ऐसे ही सोशल वर्क करता रहेगा। हमारे आमिर भाई है, हमारे महाराष्ट्र के khidmat foundation अध्यक्ष मुशर्रफ शेख साहब है, हमारे नबी पठान साहब है, इन सभी को लेके ये काम करते रहेंगे। आगे इंशाअल्लाह हम यहाँ पे Latur के गरीब लोगों के लिए टेलरिंग कैंप खोल रहे हैं, मेहंदी डिज़ाइनिंग कैंप खोल रहे हैं और स्पोकन इंग्लिश कैंप लगा रहे हैं जवान बच्चों के लिए, जो ग्रेजुएट है, अंडर ग्रेजुएट्स है, वैसे लोगों के लिए, वो लोग पढ़े लिखे तो हैं मगर इंग्लिश बोलने नहीं आ रहा, इस वजह से उनको नौकरी नहीं मिल रही, वैसे लोगों के लिए ये सब फ्री में किया जाएगा khidmat foundation की तरफ से। और आप बिल्कुल हमसे राब्ता कर सकते और इंशाअल्लाह बहुत जल्दी यहाँ पे टेलरिंग कैंप क़ायम किया जाएगा। आप वो भी आप आके news कवर करेंगे इंशाअल्लाह बहुत जल्दी। सबको मैं धन्यवाद कहता हूँ। नमस्ते और जय भीम, जय मीम, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय तेलंगाना।
तर या ठिकाणी सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की खिदमत फाउंडेशनच्या वतीनं इथं मदत करण्यात आली आणि भविष्यातसुद्धा येणाऱ्या काळात आपल्या बहिणी असतील, आई असेल, यांच्यासाठी आम्ही अ, हे पुढाकार घेऊ आणि हे काम करू असं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. खिदमत फाउंडेशनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष शेख सर आपल्यासोबत आहेत. अ, सर, काय सांगाल, एकंदरीत महाराष्ट्रामध्ये हे फाउंडेशन कशा पद्धतीनं काम करतं?
अ, तमाम बघणाऱ्या जनतेला माझा नमस्कार, जय महाराष्ट्र.
मैं शिवाय देऊ मत
आज महाराष्ट्रामध्ये जे मुसळधार पावसानं जे आपलं कहर बरसवलेलं आहे, तसे असे काही प्रमाण आहेत. सोलापूर झालं, Latur चे काही भागात, तसंच परळीच्याही काही भागात. आणि आमचं जे काम आहे खिजमत फाउंडेशनचं, हे सोशल वर्क लोकांसाठी आहे. आमचं जे उद्देश आहे ते राजनीतिक न नसून आमचा उद्देश फक्त हे आहे की आम्ही लोकांपर्यंत त्यांची मदत कशी पोहोचवावी, हे आमचं मुख्य उद्देश उद्देश आहे. तर ह्याच्या संदर्भात काल आम्ही परळीमध्येही पन्नास किट काही भागात वाटप केल्या. तसेच आमच्या आमिर भाईनं असं सांगितलं की Laturमध्येही काही जाग्यावर खूप मुसळधार पाऊस, लोकांच्या घरात पाणी शिरलं होतं. त्याच्यामुळं आम्ही पर Laturमध्येही आज आमचे जे सदर आहेत निसार अहमद साहेब, जे हैदराबादचे आहेत, त्यांच्या वतीनं इथंही पन्नास किटाचं वाटप केलं. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही कसं चांगलं काम ह्या महाराष्ट्रासाठी करू शकू, इथल्या गोरगरीब जनतेसाठी, जसं की कॅन्सर पेशंट असतात त्यांच्यासाठी, किंवा एखाद्या गरीब बहिणीचं लग्न असते त्याच्यासाठी काही मदत, त्यांचा लग्नाचा खर्च, हे आमचं फाउंडेशन सदैव त्यांच्यासोबत राहणार. आणि आमचं जे मेन मुद्दे आहे, मेन उद्देश आहे ते फक्त हेच आहे की जे कॅन्सर पेशंट असतात त्यांची जास्त ना जास्त मदत आमच्या फाउंडेशनच्या जरिये ज जरियेनं आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
अ, या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये काम करण्याचं हे फाउंडेशन काम करतं. विशेषतः महिलांना आणि आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा आम्ही मदत करतो. त्याचबरोबर आम्ही कोणते राजनीतिक नसून आम्ही सामाजिक आहेत असं सुद्धा सरांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं. अ, ज्यांच्या देखरेखीमध्ये हे या ठिकाणी आजचा उपक्रम संपन्न झाला ते आमिर भाई शेख आपल्यासोबत इथं आहेत. अ, सर, काय सांगाल, अ, या माध्यमातून लोकांना कशा पद्धतीची मदत होत आहे?
आता तुम्ही तर बघितलं लोकांची काय प्रतिक्रिया होती काय नाही, ती एवढे खुश झाले. आता सतत पंधरा दिवस झाले मी आदमनगरसाठी बरकतनगरसाठी लढतोय. पंधरा दिवस झाले मी एवढ्या पाण्यामध्ये जाऊन मी पाहणी केली, तिथं काय परिस्थिती आहे, त्यांचे राशन वगैरे जी हवेमध्ये पाण्यात होते ती ही परिस्थिती होती आदमनगर, साईबाबानगर, हिमायतनगरमध्ये. ती परिस्थितीला बघून मी आमचे जे मित्र आहेत निसार अहमद साहेब khidmat foundation चे जे सदर आहेत त्यांना सांगितलो, त्यांना कल्पना दिलो असं असं इथं परिस्थिती आहे. तर त्यांनी म्हणले आमिर भाई कुछ नाही बोले, आपण जितने हो सके उतनी मदत करेंगे. तर त्यांनी मला ऑन the spot सांगितले की मी पन्नास किट माझ्याकडून दिलो. तर ती पन्नास किट आम्ही इथं आणलो, ती वाटप केलो. अजून पुढे जर काय असलं, त्यांनी जर लोकांना काय बी अडचण कसली प्रकारची अडचण अडचण जर असली तर आम्ही नक्की त्याच्यावर काहीतरी पर्याय काढू आणि त्यांना मोफत शिलाई मशीन वाटप करू. त्याचे कोर्स फ्रीमध्ये करायला लावू त्यांना, पहिले कोर्स करायला लावू, नंतर मशीन देऊ. स्पोकन इंग्लिश क्लासेस आहे ती करायला लावू त्यांना, ती बी मोफतमध्ये. अजून मेहंदी डिझायनिंग क्लास आहे, अजून भरपूर असे काही क्लासेस आहेत ती त्यांना फ्रीमध्ये आपण ती स्कीम त्यांना देऊ. म्हणजे हे स्थानिक लोकांसाठी, इथले जे महिला आहेत त्यांच्यासाठी खास ही आमच्याकडून करण्यात येईल.
ठीक आहे. तर या ठिकाणी आपण पाहतोय मागच्या अनेक दिवसांपासून जे बाढ पीडित आहेत लोक, ज्यांचं पूरग्रस्त भागामध्ये, तर आमिर भाई शेख हे त्या ठिकाणी लोकांना मदत करण्यासाठी नेहमी अग्रेसर असतात. आणि मागच्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलेलं आहे की ज्या ठिकाणी सरकार पोहोचण्याची गरज आहे त्यांच्याही आधी सरकारच्याही सुद्धा प्रशासनाच्या सुद्धा आधी यांची मदत त्या ठिकाणी पोहोचते. अशा पद्धतीची मदत हे समाजाला एक प्रकारे बळ देण्याचं काम करत असते आणि विविध क्षेत्रातून अशी मदत आली तर त्याचं समाजामध्ये स्वागत होत असतं. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी आदमनगर, Latur.